ते वॉटरमेलनचा शेक आहे आणि खाली ते बोबा आहे.
हा.
सीसीटीव्ही कॅमेरा आहे आपल्याला चोवीस तास हो.
हम्म.
लगेच कळत.
एवढं हा गावातून आल्यावर टेन्शन मध्ये.
आता पुण्याला आल्या ह्याच मॉलमध्ये.
लय वेळ मी बसल्यावर विचारते ना कसं काय बसला.
विचारत कोणी नाही हो, पण दिवस किती बसन, दिवसभर बसन, संध्याकाळी कुठं जाईल?
मध्ये
बारा महिने चालू आहे.
बघ पर्पल कलर फोटो काढायला पाहिजे.
हा तेरी की.
पूर्ण पूर्ण तुम्हाला खायचं दीदी?
आता ते पार्सल घ्या हातात.
दीदी नाही खायचं ना मला.
किती वेळा खायचं?
मला
तुला नाही.
का बोबाटी माझं नाही.
ते बोबाटी पिऊन टाकते सगळी तसली.
बोबाटी पिऊन टाक, बोबाटी पिऊन टाक.
तुझं एवढं चांगलं लागणार नाही.
आईच्या हातात दिला
ह्याचं बोबाट इकून पिऊ का असं?
किती
तिथून नाही.
हा, इकून न ग इकून
दहा रुपये दिले दिले त्यांचे.
वाटीत ओतून दे बरं.
ते लवकर.
बॉटल घे का अजून आणि त्यांचे दहा देऊन टाक.
दहा कशी वीस रुपयाची बॉटल आहे. ए तीस.
तीसला आहे बॉटल.
येत नाही याच्यात. हम्म, येत नाही.
ते अडकलंय त्याच्यात.
थांब थांब थांब.
ऐ. <laughs> पिते.
गिरा.
ह्यात होत बरं, ह्यानं पिते मी. होत
काय अडवणी करायला.
थांब बरं.
होत ते काढून होत ते नळी काढ ग, नळी काढ, नळी काढ,
अरे ती नळी कशाला दिली?
नळी पी पाणी काढ. हम्म,
पिडायला कोण त्याला
पी आता, म्हणजे पटपट उरकल.
सांगा अंगावर.
चांगलं नाही काय ते.
टरबूज आणलंय, टरबूज
हॅलो,
थाईचा, थायलंडचा, थायलंड वाला थाई.
पुण्यामध्ये
चांगला का नाही ज्यूस?
कोणाला
चांगलं
नाही
मला.
तू पी एकदा.
तुम्ही म्हणले नका टाकू. नाही नाही, तिथून तिकडनं फोन आला त्या नंबरनं बा चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस, नको म्हणले पैसे म्हणून.
काय बुबाटी बुबाटी का बुबाटी बो बा
सगळे लावायला येतं का आम्हाला.
गो गो
काय ग?
नाही नाही, लगेच आलता.
पाटी गो पाटी गो.
ते पार्सल घ्या आता.
हा,
काय
ते दीदीला एक दिले.
टाकले टाकले, मग फोन आलता.
कोणाचं आहे?
बघू ते कसं लागतंय ते. पाणी नाही. चला बरं आता खाली आपल्या केंद्रात.
बाळा फिफ्टी रुपीज दे त्यांना आणि एक पाण्याची बॉटल.
आपल्याकडे जार आहे ना घरी.
आता तिथंच पाणी पिऊ आपण. चला.
पाणी पिऊ.
पिझ्झा खायचा आणि पिझ्झा खायचा, नुसतं आंबट चिळ आहे.
जास्त चीज आहे त्याच्यात.
हा,
हॅलो. हा
चला मी निघते. नमस्कार, आम्ही आलो मॉलला.
नको मला.
कोणता मॉल आहे? पुण्याचा लय मोठा.
हा,
हे बघा सगळा पुण्याचा मोठा मॉल.
जेवण करा.
कोला.
हो हो हो, नंबर द्या मेरे को करा.
पैसा
तुझ्याकडे दिले का?
ठीक आहे ठीक आहे, ठेवतो.
हे बघून राहील आपल्या इथं.
पाचशे रुपये.
हा
होय,
हे बघून घ्या बरं ते.
दे तो दे.
घरी असेल ना,
दहा रुपये दे त्यांचे.
नाही, येतं ना.
बघा कुठं असेल एखादं.
ते पिझ्झा घे बरं ह्यात ठेवायला.
जाऊ द्या त्याला.
कवाशी खातो?
करा करा.
दोन दहा रुपये दे त्यांचे.
दोन काय?
एकच दे दहा रुपये. कोको कोला का काय असते? पेप्सी पेप्सी वालं, पेप्सी वालं. कोको कोला नाही, पेप्सी वाली.
हो, आले तिकडं वरून.
काय घ्यायचं आणि काय घ्यायचं?
पेप्सी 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 सांग पेप्सी.
तुमच्याकडे. हा हा,
काय?
कोल्ड ड्रिंक पाहिजे त्यांना.
Cold drink, cold drink.
मी पण मी पण डबल सांगते नाव. कोका कोला.
आम्हाला माहिती माहिती.
काय
काय पाहिजे तुम्हाला? काय कॅ कॅन आणू का बॉटल आणू?
Can कशाची?
bottle.
Can
Coca Cola.
या ना क्या.
Can आणते.
can can
Pepsi,
मोठी आण.
Pepsi Pepsi.
Pepsi, Pepsi वाली. हे आंबट खाते रे बाबा हे.
त्यामुळे हे खाली असं खाली वर केलं.
ए ह्याच्यात ठेवा, पुन्हा पुन्हा खा नाही खा वाटलं तर.
ते आपण
वाटेल त्यासाठी घेत आहे.
येड्यात सोंग घेतली म्हणजे लोक जरा समजून सांगतात.
पाणी.
मोमो खा आता. खाऊ वाटत असलं तर घरी घेऊ आपण.
खायचंय मला.
अं, गाडीत बसलो खा राघव.
नको खाऊ दे की त्याला.
बरं का.
तुम्ही धरून आणल्यावर खाऊन बसलात, मोकळा बसणार का?
दूध कमी कर.
पाणी.
बघा हे माहिती एज्युकेटेड आहे.
कोणचं? होय गय.
चहा काय तुला?
गाडीचा वास घ्यायचा आहे.
तिथं वाळला
झाडायची मशीन.
मी दिसेल.
<laughs> म्हणलं काय घ्याय नाही तर मिंचीच्या बाळाला काही घ्याय तर काय नाही भेटलं बा इथं लय महाग काय बे. हा.
शिकलेला असतात तर अलीकडल्या तुम्ही पलीकडले मित्रीन संग आणले असते.
<laughs> पुन्हा तसं बसलं असतं म्हातारपणी आम्ही.
प्रत्येक किती बसल्या. अयो काय आणले.
ए, त्याच्या फोटो काढायचा आम्हाला.
प्या आता चला.
फोटो आहे ना, फोटो काढायचा ना.
हे असं काढायला लागतंय की ना.
इथून ते आपल्या खात्यात असतंय काय?
रागावलं येत आहे.
मला येतंय.
रागवलं तुला.
मला पण
मला प्यायचंय रागवलं. रागवलं.
जिभेला कसं तरी होत या.
कधी पोळी
बघू दे की.
मला हे वाटीत होत होत.
आईच्या वाटीत.
आता पिऊ वाटत नाही.
बस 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 बस.
त्याला दोनशे रुपये घातले.
मला एकदा पिऊन बघू दे.
मग काय दारू पेले नाही हे.
ए बाळा, ते नव्हतं सांगितलं मी.
सोजो.
उगा पैसा खराबा करायला बरं.
मला एकदा पिऊन बघू दे.
किती वाला आहे ती?
सेव्हन्टी.
यात नुसतं गोमतर नाही.
थोडस काढून दे. जिभेला कसं तरी होतंय.
हम्म
मला मला काय नाही, मला स्पून वरती स्पून वरती.
हे
चांगला हिनी पैसा द्यावा.
फिनेल पेले पाहिले.
मला काय नाही, थोडं होतं थोडं.
ए काय फिनेल बिनेल असून बरं का ते फिनेल सारखा वास यायला.
फिनेल पेले.
हा, फिनायलच असते. पोरगं चांगलं हे निघणार आहे, काय बी पित हे.
हे फरशी धुवायला म्हणलं होतं त्यांनी.
हम्म.
नंतर लोकांनी पिऊन बघितलं, चांगला वाटलं तर मग
खरंच का काय? त्यानंच वास येतो त्यातला.
हे टॉयलेट क्लीनर म्हणत होता, टॉयलेट क्लीनर.
अर
आणि ते बघत होतं, त्याने चेक केलं, पाहिलं स्वाद तर चांगला आहे आता कोका कोला.
हम्म. हा.
कोका कोला.
ते माग ह्याला बी आणतं ना ते.
हे
झाला कोका कोला म्हणून घ्या प्या मग आता.
लोखंड काय
चला बरं आपण आता.
कैसे काय
काय लिहिलंय वाचा बरं.
रिसायकल बी.
लोखंड काय काय
साधं नुसतं पाहिजे की.
अल्युमिनियम बस बनाने का अपने को चालीस में खर्चा आता है।
हॅलो.
मी त्याच्यासोबत
गिलास कैसे बनेंगे? कितना बड़ा बनेगा?
आम्ही हे जे आलं नॉनव्हेज होतं
नहीं
असे प्लेट होती हो.
वो नहीं, ये साठ खाली
जाड नाही ना ते.
हाय आता मी गलती केली.
पैसे नाही
म्हणजे ना
लवकर नाही गार झालं ते.
त्याची टेस्ट नाही चांगली लागत, कसलं तरीच लागायचं.
लय गाड्या
मी निघाले बरं, तुम्ही बसा.
किती थोडा आहे पण.
नको होत असलं.
तीन खायचं.
चला मी चालले. बाजू चल बाजू चला. गणनाथ मी चालले खाली उतरून. हा उशीर व्हायला किती बी.
आपलं किती आहे? लाकडाचं. लाकडाचं आलेलं.
हा.
चला.
सत्तर रुपये खर्च.
आईस गोला, आईस गोला, बर्फ गोळा.
त्यात काय आहे काळ?
ते शाबूचा असतो, शाबू. सांग.
लसूण ते
टोपण उघड त्याच, चमच्यानं खा.
या एक नाही लिहिलंय म्हणजे घेऊन टाकलं. एवढं लहान लेकराला देऊ नसते. मी म्हणलं ते चांगलं असेल, पण ते वेगळंच लागायचं.
म्हणून सुरू बंद राहायचं.
दोघं
का ना
लहान लेकरांना नसते.
आम्ही ना अवतार बघायला गेलो ना, त्या पेलं होतं. मी तर नंतर पेलेच नाही, लयच घाण लागलं. तेव्हा मला आवडत
वाणी सासरा सासरा तिथे
ते अजून
तेव्हा मला आवडत नव्हतं, आता आवडायला.
टाइम
नवीन मी दोनदा पेलेले, हा आता दुसरी बार.
मी पहिल्यांदा पेलो होता.
पहिल्या बारीला लय भारी भारी पेलं.
राघव, किती राहिले?
वेगळंच लागतंय पण हे.
आता मी घरी घेऊन ह्यात पाणी पिलं.
पिऊन टाक सगळं.
खायचं मला.
या मॉलचं काय नाव असेल गडे?
शेण काय टेन्शन.
काय मग Season season
सीझन आहे.
Season mall, season season
season mall
season mall आहे.
season मॉलला आलो आम्ही पुण्याच्या सीझन.
गेम खेळायला
हा.
टाइम बी नाही आता घरी.
हा.
काय घ्यायचं?
ते म्हणते तिथं आहे गोड्या बसायच्या आईला.
न गो, आता गोड बिड काय नका, चला.
चला बरं.
गेम खेळायचं.
हे दोन मिनिट चल.
किती मग टाकते का माणसाने. मी कशाचं बनलं माहिती का पप्पा? शाबू.
एवढं बरं बघा तू एवढं काय.
काळ काय आहे ते काढ बरं चमच्यानं बाहेर त्यातलं.
बकरीची शी असेल ना, काय गवत तसली असते बकरीची शी.
अयो.
बकरीची.
काय पण काय नाही यार. चिमणे त्याला एकशे ऐंशी रुपये गेले.
तू उद्या
हा, शाबूच आहे ते.
खाऊ नको उगाच.
खातो शाबू. बकरीची शी तिथं जाऊन पडलंय.
चला चला, मोबाईल दुसरा.
नका खाला.
चला बरं,
कधी घेऊ?
चला गं.
घ्या
पैसे मला.
ए चला.
ते पिझ्झा घ्या त्या बघून.
ते जरा तुमच्या
नको राहू दे.
पैसे घेतलंच काय घेऊन?
हा.
घेतलं घेतलं.
चला.
मला इथे
हा चला बरं खाली पायरीकड, पायऱ्याकडे चला आता. आता बस. हो कसं बी काय नाही काय बघून घेतलं. अगं काय खायचं खायचं चला, तसलं
तूच म्हणते
खाल्लंय तसलं ते उगं पैशाचा खराबा केला. चव ना जाऊ द्या. हे चाललंय ना खाली, होय ना, हे खाली चाललंय ना, चला की
काय लिफ्टनं जाऊ.
ह्याच्यावरूनच जाऊ. चल बाजू आपण ह्याच्यावरून जाऊ. हा धरायचं, चला चला. कसं धरायचं
मग लिफ्टने जाऊ, लिफ्टने जाऊ ना.
आणि चलत ह्याच्यावर थांब ना, इथं पाय द्यायचा इथं. हा हे चल ना. <laughs>
ए
राहिली वरती
ये ना
आता.
त्यांच्यासोबत ये.
आता जा जा. धर मी आणते तिला. हं, हे पकड, मी आणते तिला.
ये ना,
धर
येऊ का मी?
मी आणते ना.
बघितलं का?
<laughs>
हा
आली.
तिथे.
कशाला घेते?